ब्राउनी, काय मजाक मस्ती असते का खरंच भांडणं असते, काय असते काही कळत नाही. हे बघ, डेंजर काम आहे. ब्राउनी, तुला गरीब गरीब म्हणून तर तू त्याच्या डोक्यावर बसायला लागली की ग. हे बघ, हे बाबा, तू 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 मागच सरकतय, तू आपला मागच बस. हे बघ ब्राउनी, अरे वा, चल बाळा, एक नंबर, एक नंबर. तुझा नाद नाही, तुझा नाद नाही, नाद नाही. चल, घाबरू नको, घाबरू नको, अजिबात टेन्शन घेऊ नको. मार उडी, उडी मार इकडं, इकडं उडी मार, मार त्याच्या अंगा उडी, घाबरू नको, घाबरते तुला ते. मार. ह्याला लय घमंड आहे, ह्याला वाटतं मी दादाच आहे घरातला. हा मार मार, मी आहे, मार तू.
ब्राउनीचा आवाज आहे का?
मग डेंजर आहे ती. ते काय घाबरते काय बाबड्याला? आहाहा. तू क्वीन आहेस, टेन्शन घेऊ नको. हा असले हा, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
सांगतात तसं कर.
घाबरलं बघ, हे बघ आलं इकडं घाबरून, घाबरून आलं.
5 मिनिटं.
टेन्शन नाही घ्यायचं ब्राउनी. अरे बबड्या, ते बघते, ते बघते, ते त्याचं वेगळंच चाललेलं असते. डेंजर काम आहे बाबा. हे बघ, झालं. अरे काय तुमचे भांडण काय आहे? कुठल्या कारणावरून?